माझ्या माझा मुलगा इथं नाही असं नाही, माझे दोन्हीही मुलं या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये त्या ठिकाणी शिकत आहेत आणि तेही एक नंबरवरती आहेत. आज ज्युनियर कॉलेजला त्या ठिकाणी मॅडम दीपिका मॅडम त्यांना शिकवत होत्या, टीचिंग करत होत्या आणि आज तो ज्युनियर कॉलेजमध्ये ज्युनियरला आहे, आणखी सुरुवात आहे, जो एक नंबरला आलेला आहे. हे मी तुम्हाला काय सांगतोय, कारण या ठिकाणी सगळे विद्यार्थी आहोत. या प्रतीक्षा BOLSHETTE ही माझी, कारण हे सर्व तुम्हा आम्हाला समजलं पाहिजे, या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे, पालकांना समजलं पाहिजे की या शिक्षकांनी किती आटापिटा केला, पालकांना हिच्यासारखं डॉक्टर बनायचं आहे का कुणाची? याला म्हणतात आत्मविश्वास. या मुलासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आज प्रतीक्षा रविकुमार BOLSHETTE तुम्हाला समजणं गरजेचं आहे की हिनं कशा प्रकारे घडलेली आहे. कारण आज मी तुम्हाला अठरा विश्व दारिद्र्य सांगायला आलेलो नाही, माझी परिस्थिती मी सांगायला आलेलो नाही, पण आपण जे बहाणे करतो आहे की सर माझ्याकडं वही नाही, सर माझ्याकडं पेन नाही, पुस्तक नाही, लाईट नाही, बसायला व्यवस्था नाही, रूम नाही, पालकांनी सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, पण मोबाईलवरती खेळत असतो. खेळणं हा गुन्हा नाही, पण त्याच्या परिणा परिणाम पाठीमागचं मी सांगतो की माझी ही प्रतीक्षा कशी घडली हे महत्वाचं आहे तुमच्यासाठी. कारण डॉक्टर बनणं हे स्वप्न होतं, हे टार्गेट तिनं ठरवलेलं होतं. असं प्रत्येकानं दहावीच्या विद्यार्थ्यांनी आज इथून गेल्यानंतर या प्रोग्रामचं सक्सेस कधी आहे, विषय कधी आहे, आज एवढा मोठा एमडीए संस्थांना हा होणार आहे. ज्या दिवशी प्रतीक्षा रविकुमार बोळशेट्टेला डॉक्टर म्हणून इथं पाहाल त्या ठिकाणी एमडीए संस्थांचे किमान पन्नास डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजेत, एमडीए संस्थांमधून पन्नास डॉक्टर उपलब्ध झाले पाहिजेत. तर माझ्या मुलीचं सांगायचं म्हणलं, प्रतीक्षा रविकुमार BOLSHETTE हिनं काय कशा परिस्थितीत, माझ्या आईवडिलांची परिस्थिती, मी परिस्थिती सांगत नाही, पण तुम्हाला अभ्यासाच्या दृष्टीनं आम्ही तिघजण तिघजण भाऊ आहोत आणि तिघजण भाऊ असताना आम्ही चांगल्या प्रकारे आमच्या कोळपा या नगरीमध्ये राहत आहोत. पण राहत असताना अनेक संकट येऊन गेली, अनेक संकटातून आम्ही मार्ग काढला, पण या मुलीनं कधीच म्हणलं नाही की मला या एका एका रूम मध्ये राहिले बिचारी. एका रूम, आपण काय कारण सांगतो, एका रूम मध्ये मी कसा अभ्यास करू, पप्पा टीव्ही लावू लागले, मम्मी मोबाईल बघू लागले, मग मी कसा अभ्यास करू. अरे नाही बेटानो, विद्यार्थ्यांनो, आज तिनं अक्षरशः मी तिला लहानपणापासून बघतो आहे, तिनं अभ्यास कशा प्रकारे केला. त्याला म्हणायचं अभ्यास, त्याला म्हणायचं जिद्द, त्याला म्हणायचं ध्येय, त्याला म्हणायचं स्वप्न. हे जोपर्यंत तुम्ही आज वहीवर लिहून ठेवत नाही तोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होणार नाही ना स्वप्न साध्य होणार नाही. हिनं काय केलं, आपल्याला वाटतं प्रत्येकाला की मी डॉक्टर बनावं, पण त्यासाठी झगडावं लागतं. इतिहास त्या ठिकाणी म्हणतात ना, सरांनी आता सांगितलं, जे हुशार लोक असतात त्या त्या ठिकाणी, जे वेडे लोक असतात, ध्येय वेडे म्हणायचं त्याला, जे ध्येय वेडे लोक असतात ते इतिहास रचतात आणि जे शहाणे लोक आहेत ते आपला इतिहास वाचतात. म्हणून असं काहीतरी करा, असं तरी काहीतरी तुम्हाला मुलांना वाटलं पाहिजे दहावीच्या की मी त्या ठिकाणी शिकलो पाहिजे. आज माझ्या मुलीनं त्या ठिकाणी सर ज्यावेळेस आज आई वडील त्या ठिकाणी शेतामध्ये काम करतायत, कुठलाच कसलाच गंध नाही. आज आपले पालक सुजाण आहेत, मोबाईल सर्व त्यांना माहीत आहे, इंटरनेटचं जग आहे. पण या दोन आई वडिलांना फक्त आणि फक्त शेतीत शिवाय कुठलाच गंध नाही. कोणत्या विषयामध्ये मुलीला घालावं हे सुद्धा त्यांना माहीत नाही. आज त्यांचं करावं तेवढं कौतुक. मी एवढा शिकलेला असताना सुद्धा मी तिच्याकडे लक्ष देऊ शकलो नाही. कारण का तर त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक व्यक्ती धावपळीमध्ये आहे, प्रत्येक व्यक्ती आपला आपला त्या ठिकाणी कामामध्ये बघतोय. पण कुठं तर कोळशाच्या खाणीमध्ये हिरा निघतो ना, तशा प्रकारे असा हिरा त्या ठिकाणी चमकतो. तसा हिरा हा तुम्ही बनला पाहिजे, तसं हिरं हिरं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व तुमचं बनलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी सांगतो आहे की आज या आई वडिलांना त्यांचा व्यवसाय, मी सांगतो की दुधाचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय आहे. त्या माझे आई वडील सुद्धा या ठिकाणी त्यांचा सत्कार या एम डी ए फाउंडेशननं केलेला आहे, त्याबद्दल सुद्धा मी आभारी आहे. कारण आतापर्यंत त्या ठिकाणी गुणगौरव गाण्यासाठी तर कुणी असतं, पण सत्कार करण्यासाठी त्या ठिकाणी एखादं संस्थान पुढे येत असतं, ते म्हणजे एम डी ए फाउंडेशन आहे. या मुलीनं कधीही त्या ठिकाणी पाटी नाही म्हणली नाही, कधीही वही नाही म्हणली नाही, कधीही पुस्तक नाही म्हणली नाही. साधं ज्या वेळेस आपण बघतो आहे बाथरूममध्ये गेल्यानंतर मुलं काही लिहितात, पण बाथरूममध्ये गेल्यानंतर सुद्धा मी बघितलं तिच्या की त्या ठिकाणी अभ्यास लिहिलेला आहे. बायोलॉजी, फिजिक्स, सायन्स, कुठल्याही विषयाचा इथपर्यंत ध्येय वेळ झालं होतं. एवढंच नाही, आम्हाला वाटत होतं की त्या ठिकाणी पागल होऊन जाणार, सायको होऊन जाणार. आम्ही सगळे म्हणत होतो ही ध्येयवेडी झालेली आहे, पण ध्येय वेळ व्हायचं म्हणलं की पागलच होऊ लागतं. पागल माणसंच त्या ठिकाणी त्याच रस्ता हिला आम्ही सरळ सोडून दिलं होतं की आमच्यातली ही एक सायको आहे. पण आज मला अभिमान आहे की हिनं सगळ्या ह्याच्यामध्ये आमचं नाव त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आज मी माझं स्वप्न जे मुलाशी बाळगलं होतं, माझं स्वप्न माझ्या मुलीनं पूर्ण केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, तिचा सुद्धा मी आभारी आहे. आणि तिनं वही पेन बोर्ड भेटला नाही. अहो, सगळ्यांच्या घरामध्ये गोदरेज कपाट आहे, त्या गोदरेज कपाटावर हिनं खडून लिहून अभ्यास केला आहे का? कोण बहादर आज की आपण खडून त्या ठिकाणी आपल्या वहीवर लिहितोय. एवढं सगळं आई वडिलांना दिलं हो तुमच्यासाठी, सगळं काही दिलं. फक्त आज झोपल्यानंतर या विद्यार्थ्यांनी, दहावीच्या विद्यार्थ्यांनी घरी जायचंय आणि घरी जाऊन झोपला असताना आपल्या आई वडिलांकडे बघायचंय. माझे बाबा कलर काम करणार असले तर सातव्या मजल्यावरून त्या ठिकाणी जीव घेणं काम करतात. माझे बाबा दररोज त्या ठिकाणी दररोज ड्युटीला जातात, पावसामध्ये, उन्हामध्ये त्या ठिकाणी उन्हामध्ये कार्य करतात. मग मी काय करतोय शिक्षण संस्थेमध्ये, मी काय करतोय शाळेमध्ये, गोट्या खेळायचं, लोक लेकरांना त्या ठिकाणी मारायचं, हे काम करण्यासाठी मी इथं आलोय का? अजिबात नाही. विद्यार्थ्यांनो, दहावीच्या विद्यार्थ्याला माझं सांगणं आहे की ज्या वेळेस मला इथून पुढे त्या ठिकाणी सांगितलं जाईल एम डी ए फाउंडेशनच्या माध्यमातून की इथले सुद्धा त्या ठिकाणी प्रतीक्षासारखे डॉक्टर होणार आहेत, शंभर टक्के प्रतीक्षा प्रतीक्षाला तुम्ही घेऊन आलात आणि तिचा जो सत्कार केला त्याचं सार्थक होणार आहे, अन्यथा त्या ठिकाणी तुमचं गौण ठरणार आहे. आज त्या तिनं रात्र बघितली नाही, दिवस बघितली नाही. आपण म्हणतो सकाळ बघू, संध्याकाळ बघू, दुपारी बघू, उद्या करू. तिनं सातत्य ध्येय वेळ झालं. विचार करा, पाण्याचा एक थेंब, पाण्याचा एक थेंब दगडावरती जर सारखं सारखं पडू लागला तर त्या दगडाला सुद्धा भेदायची ताकद त्या पाण्यामध्ये असते. तेच काम प्रतीक्षानं केलं. दररोज आपण म्हणतो की दहा, आपल्याला किती चॅप्टर आहे, दहा चॅप्टर आहे, दहा चॅप्टर मी काय, काय करेन, परीक्षा आली की मी दहा चॅप्टर एका दिवसात करतो पप्पा. अरे शक्य नाही ते. त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल, दररोज सकाळी उठावं लागेल आणि दररोज एक तास फक्त, मी म्हणतोय जास्त नाही, फक्त एक तास तुमचा दररोजच्या नऊ चॅप्टरला द्या. जे ठरवलेलं टार्गेट आहे तिनं तेच काम केलं. अशा अठरा विश्व दारिद्र्यामधून आम्ही वा पुढं आलो आणि पुढे येऊन आज त्या ठिकाणी प्रतीक्षा डॉक्टर बनत आहे, याचा मला अभिमान आहे. आणि शेवटी कितीही सांगत गेलं, मला बोलण्यासाठी दोन तास तीन तास जरी त्या ठिकाणी उभा केलं तर मला दम लागणार नाही, कुठल्याही प्रकारचं हे होणार नाही. पण आज मी आनंदाच्या अश्रूमध्ये त्या ठिकाणी थांबू शकलो नाही, कारण एवढ्या गरिबी परिस्थितीमधून एवढं सगळं अठरा विश्व दारिद्र्य असताना सुद्धा आज माझ्या मुलीनं त्या ठिकाणी कसली सुविधा नव्हती, मोबाईल नव्हता, गाडीवर त्या ठिकाणी वाहन नव्हतं. याच्या पलीकडे जर जसं जाऊन सांगायचं तर आज तिच्या वडिलाला साधं त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यामुळे चालता सुद्धा येत नव्हतं. एवढ्या परिस्थितीमधून त्या त्या पालकानं शिकवलंय, त्या आईनं शिकवलंय. त्या आईला विचारापुरता पण त्या ठिकाणी दूध काढण्यासाठी किती चिखलामध्ये जावं लागतं. आई आई वडिलाचे खूप कष्ट आहेत रे बेटानो तुमच्यासाठी. फक्त थोडा अभ्यास करा आणि थोडा अभ्यास करून एक नंबरचं आई वडिलाला बनवून दाखवा. आता त्यांनी केलेलं जे कष्ट आहे त्या कष्टाचं सार्थक आज त्यांना झालं. इतके दिवस त्यांना कष्टाचं सार्थक झाले नाही. आज ज्यावेळेस त्यांच्या गळामध्ये अहो हा साधा त्या ठिकाणी जो या ठिकाणी पुष्पहार जो आहे किंवा हा जो आहे साधा नाही, आज त्या ठिकाणी देश त्यांना सत्कार केलेला आहे. एक कोटी रुपये दिले तरी सत्कार मिळू शकत नाही. या सत्कारासाठी तरी तुम्ही विद्यार्थी बना, या सत्कारासाठी तरी तुम्ही अभ्यास करा. अशा प्रकारे एवढंच मी बोलतो. आणि या ठिकाणी पालक पालकांनी सुद्धा माझं मनपूर्वक ऐकून घेतलं, त्याबद्दल पालकाचे आणि एम डी ए संस्थान सगळ्यात मह त्या ठिकाणी महामुरे साहेब आत्ताच आलेले आहेत, तर त्यांचं सुद्धा त्यांच्या वतीनं जो प्रोग्रेस त्या ठिकाणी घेण्यात आला कार्यक्रम, त्यांचं सुद्धा मी या मीटिंगमध्ये स्वागत करतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. आणि अशा प्रकारे आज हा शिक्षक वृंद एवढा कुणासाठी आटापिटा चालू आहे? हाच आटापिटा फक्त तुमच्यासाठी आहे. काय गरज होती यांना इथं आणून त्यांना त्या ठिकाणी सत्कार करायची? पण कुठंतरी माझ्या संस्थांमधून सुद्धा असा हिरा निघाला पाहिजे, असा हिरा त्या ठिकाणी बाहेर काढावा, या हिऱ्याचं मनोगत व्यक्त करावं. मला दोन शब्द बोलण्याची सरांनी संधी दिली. या सर्व शिक्षक स्टाफ वृंदाचे सुद्धा मी या ठिकाणी आभारी आहे. आणि आपल्या सर्वांसमोर एवढंच सांगून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.